पूर्वीच्या काळापासून आपण ऐकत आलोय की अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या मानवाच्या मूलभूत गरजा आहेत. पण थोडी सध्याची परिस्थिती बदललेली आहे. याच्यामध्ये अन्न, वस्त्र, निवारा आणि रोजगार याच्यासोबतच माहिती आणि तंत्रज्ञान ही देखील मानवाची मूलभूत गरज बनलेली आहे. शासन आपल्या जनतेसाठी खूप साऱ्या वेगवेगळ्या कल्याणकारी योजना राबवत असतं, खूप सारे शासन निर्णय होत असतात. पण हे शासन निर्णय कसे बघायचे, कुठं बघायचे याची प्रोसेस माहिती नसल्यामुळे खूप लोकांना याचा लाभ घेता येत नाही. माहिती नसल्यामुळे बऱ्याच जणांच्या रोजगाराच्या संधी हुकतात. माहिती नसल्यामुळे बऱ्याच जणांना शासकीय योजनांचा लाभ घेता येत नाही. तर आपल्या महिला वर्गाचं तर याच्यामध्ये खूपच मोठा तोटा आहे. खूप साऱ्या शासनाच्या योजना ह्या महिलांसाठी असतात किंवा आपल्या व्यवसाय वाढवण्यासाठी असतात, पण माहिती नसल्यामुळे आपल्याला त्या योजनांचा लाभ घेता येत नाही. तर याच संदर्भात आजचा व्हिडिओ आपण बनवतो आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या मोबाईल फोनवरती हे जे काही शासनाचे GR आहेत तर ते कशा पद्धतीने डाउनलोड करून घेणार, ते आपण आपल्या फोनमध्ये कशा कोणत्या ऑप्शनमध्ये सेव्ह केले जाणार आणि ते कसे पाहू शकतो, तर याच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी Archana Patil. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप स्वागत करते. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. GR download करण्यासाठी आपल्या मोबाईलवरती गुगल किंवा क्रोम ब्राउझरवर क्लिक करा. क्रोम ब्राउझरवर क्लिक केल्यानंतर इथं अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. त्याच्यावरती सर्च बारमध्ये आपण मराठीमध्ये किंवा इंग्रजीमध्ये गव्हर्नमेंट GR किंवा महाराष्ट्र शासनाचे GR, शासनाचे GR किंवा फक्त GR किंवा शासन निर्णय अशा कोणत्याही पद्धतीने टाईप केले तरी आपल्याला हे GR download करून घेता येतील. याच्यामध्ये आता मी गव्हर्नमेंट GR असं टाईप केलेलं आहे. त्यानंतर ही जी पहिली वेबसाईट येते त्या वेबसाईटवरती क्लिक केलं. वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर ब्राउझरमधून ही वेबसाईट ओपन केली. वेबसाईट ओपन झाल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्याला समोर येतो. यामध्ये शासनाच्या सर्व विभागाचे GR आपण पाहू शकतो. कोणता विभाग पाहायचा आहे तर याच्यामध्ये आपल्याला तो विभाग देखील सिलेक्ट करता येतो. ही स्क्रीन थोडीशी स्क्रोल केल्यानंतर खाली आपल्याला आजच्या दिवसाचे जे काही शासनाचे निर्णय झालेले आहेत, जे GR प्रसिद्ध केलेले आहेत तर ते पाहायला मिळतील. याच्यामध्ये विभागवार जे काही GR आहेत तर ते आपल्याला इथं पाहायला मिळतात. वरती विभागाचं नाव आहे, कुठल्या संदर्भामध्ये GR काढलेला आहे, तो निर्णय काय आहे याच्या संदर्भात आहे, त्याची PDF पण आपण डाउनलोड करून घेऊ शकतो. याच्यामध्ये काही पेजेस आहेत तर त्या पेजेसप्रमाणे पण प्रत्येक पेजवरील जो काही GR आहे तर तो आपण पाहू शकतो. हे सर्व शासन निर्णय आपल्याला या आजच्या दिवसाचे जे काही आहेत तर ते पहिल्यांदा पाहायला मिळतील. यातला जर कोणता GR आपल्याला डाउनलोड करायचा असेल तर आपल्या मोबाईल फोनवरती आपण हा GR download करून घेऊ शकतो. यामध्ये विभागाचे नाव, शीर्षक, सांकेतिक क्रमांक, GRचा दिनांक आणि त्याच्याखाली डाउनलोड असा ऑप्शन आहे. डाउनलोड या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथं आता आपण आपल्याकडे जे काही ऑप्शन असतील त्याच्यातून पहिल्यांदा हा GRची जी काही PDF आहे तर ती ओपन करून घेणार. आता इथं मी एक PDF open केलेली आहे. तर याच्यामध्ये जे काही 5 पाणी, 6 पाणी, 10 पाणी जो काही GR असेल तर तो आपल्याला पाहता येतो. हा GR आपण डाउनलोड करून घेऊ शकतो. डाउनलोड करण्यासाठी आपल्याला वरच्या उजव्या कोपऱ्यामध्ये 3 डॉट जे आहेत तर त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यामध्ये डाउनलोड या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर ही PDF आपल्या फोनवरती डाउनलोड झालेली आहे. पूर्वीचे काही शासन निर्णय जर आपल्याला पाहायचे असतील तर या इंटरफेसवरती आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा सर्व विभाग हे ऑप्शन दिसेल. याच्यावर क्लिक केल्यानंतर जे काही शासनाचे विभाग आहेत तर ते सर्व विभागांचे ऑप्शन इथं समोर येतात. याच्यामध्ये शासनाचे जे काही विभाग आहेत तर सर्व विभाग आपल्याला इथं पाहायला मिळतील. जसजसं आपण ही स्क्रीन स्क्रोल करत जाऊ तसतसे खालचे विभाग पण आपल्याला इथं स्क्रीनवर समोर येत आहेत. यापैकी कोणत्याही विभागाचा कोणताही दिवसाचा GR आपण पाहू शकतो. हे जे काही सर्व विभाग आहेत तर यापैकी त्या विभागाचं ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला या विभागाचे जे काही त्या दिवसाचे झालेले शासन निर्णय आहेत तर ते पाहता येतील. यापैकी एक विभाग आता आपण सिलेक्ट करू आणि त्याचा मागील तारखेचा जो काही GR आहे तर तो कसा काढायचा ते पाहू. याच्यामध्ये मी विभाग सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर खाली महत्त्वाचा शब्द कोणता जर असेल तर तो आपण टाकू शकतो. त्यानंतर खाली दिनांकचा ऑप्शन आहे. याच्यामध्ये ज्या तारखेचा आपल्याला GR पाहायचा आहे तर ती तारीख आपण सिलेक्ट करून घेणार आहे. त्यानंतर खाली सांकेतिक क्रमांक आहे. आपल्याकडे जर त्या GRचा सांकेतिक क्रमांक असेल तर आपण टाकून घ्यायचा आहे. त्याच्याखाली कॅप्चा टाकायचा आहे. तो कॅप्चा आपण तिथं दिलेला आहे तो तसाच टाईप करून घेणार आहे आणि त्यानंतर शोधा या ऑप्शनवरती आपण क्लिक करणार आहोत. शोधा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पुन्हा पहिला इंटरफेस आहे तसा दिसेल. स्क्रीन थोडी स्क्रोल केल्यानंतर आपण जो विभाग सिलेक्ट केलेला आहे त्या विभागाचा ज्या तारखेचा आपल्याला GR पाहायचा आहे तर तो GR आपल्याला खाली आलेला दिसेल. त्यामध्ये जी वरती आपण तारीख टाकलेली असेल तर त्या तारखेचा GR आपल्याला पाहायला मिळेल. याच्यातील डाउनलोड जर करून घ्यायचा असेल तर डाउनलोड ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्याला PDF open होईल. या PDFला वरती 3 डॉट जे आहेत तर त्या 3 डॉटवर क्लिक केल्यानंतर आपण डाउनलोड करून घेऊ शकतो. अशा पद्धतीने आपल्या मोबाईल फोनवरती आपण अगदी घर बसल्या शासनाचा कोणत्याही तारखेचा जो काही निर्णय झालेला आहे, मग तो कोणत्याही विभागाचा असो, तर तो डाउनलोड करून घेऊ शकतो किंवा आपण आपल्या मोबाईल फोनवरून तो वाचू शकतो. आता हे जे काही आपण डाउनलोड केलेले GR आहेत तर ते आपल्या फोनमध्ये आपण कसे शोधणार तर हे सुद्धा आपण पाहणार आहोत. आता आपल्या फोनच्या स्क्रीनवरती जो फाईल मॅनेजर हा ऑप्शन आहे तर त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याकडं अशा पद्धतीचा इंटरफेस ओपन होईल. त्याच्यामध्ये डॉक्युमेंटवर क्लिक केल्यानंतर तिथं ऑल किंवा PDF असे ऑप्शन आपल्याला समोर दिसतील. ऑलमध्ये पण या सगळ्या PDF आपल्याला पाहायला मिळतील. PDFवर क्लिक केल्यानंतर ज्या खाली PDF येत आहेत तर डाउनलोड केलेल्या PDFवरती आपण क्लिक केले की ती PDF अशा पद्धतीने आपल्यासमोर ओपन होईल. शासनाचा कोणताही GR आपण आपल्या फोनमध्ये अगदी सोप्या पद्धतीने कसा डाउनलोड करून घेऊ शकतो तर या संदर्भातली माहिती आपण पाहिली. व्हिडिओ निश्चितच आपल्याला उपयोगाचा ठरेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.